मंडळी, मराठी मनोरंजन विश्वात अशी एक जोडी आहे की त्यांच्या लग्नाला अकरा वर्षानंतरही आईने त्यांच्या नात्याला अजून स्वीकारलं नाही. तर कोणती आहे ही जोडी हे या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर ही जोडी आहे प्रसिद्ध मराठी अभिनेता विक्रम गायकवाड आणि त्याची पत्नी अक्षता कुलकर्णी गायकवाड. विक्रम गायकवाड यांनी अनेक मालिका आणि चित्रपटात महत्त्वाची भूमिका साकारल्या आहेत. उंच माझा झोका यामधील महादेव रानडे याची ही भूमिका फारच गाजली होती. त्याची पत्नी अक्षता कुलकर्णी गायकवाड ही देखील एक अभिनेत्री आहे. नुकतीच तिने योग योगेश्वर जयशंकर या मालिकेत वंदना ही भूमिका साकारली होती. तर नुकतीच एका मुलाखतीत माहिती देताना अक्षता कुलकर्णी म्हणाली, आजही आमच्या दोघांच्या घरातून आमच्या लग्नाला विरोध आहे. यामध्ये अक्षता पुढे म्हणाली, आमची खूप छान अशी छोटीशी लव्ह स्टोरी आहे. जेव्हा आम्ही लग्न करण्याचा निर्णय घेतला याला घरातून थोडा विरोध झाला, कारण आमच्या जाती ह्या वेगळ्या आहेत. त्यावेळी नुकतीच विक्रमची उंच माझा झोका ही सिरियल चालू होती. ती सिरियल हळूहळू लोकप्रियसुद्धा झाली होती. उंच माझा झोका खूप हिट झाल्यानंतर त्याचा मुहूर्त साधत आम्ही घरात प्रस्ताव मांडला. आम्ही एकमेकांशी लग्न करतोय असं सांगितलं. त्यावेळी विक्रमकडे लव्ह मॅरेज कोणी फारसं केलं नाही, त्यामुळे सासूबाईंचा थोडासा अगोदरच विरोध होता आणि माझ्या आईचा तर अजूनही विरोध आहे. तेव्हा आम्हाला बोलली होती की मी परवानगी दिली नाही आणि आजही परवानगी दिलेली नाही. तर अक्षता पुढे असंही म्हणाली की आईची परवानगी अजूनही मिळालेली नाही. आत्ता आम्हाला सात वर्षाची मुलगी आहे, सो आत्ता तरी ती परवानगी देईल अशी आशा आहे. दरम्यान सध्या विक्रम गायकवाड हा सोनी मराठीवरील छोट्या बयोची मोठी स्वप्न या मालिकेत महत्त्वाची भूमिका साकारतोय. तर विक्रम आणि अक्षता या जोडीविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.